तर्क सुसंगत विचार सरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानं जनहिताय, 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 विज्ञानं जनहिताय.
ए वाव अक्षय, किती मस्त वाटतंय ना?
हो,
किती वर्षानंतर आपण कॉलेजमध्ये आलोय.
सिरियसली.
कॉलेजचे दिवस आठवले.
<chuckles> मला ना कॉलेजमध्ये यायची तर एक्साइटमेंट होतीच, पण त्याच्यापेक्षा जास्त एक्साइटमेंट होती ती कॉलेजमधली प्रयोगशाळा बघण्याची.
<laughs> हम्म. हो रे.
मी कॉलेजमधली प्रयोगशाळा आतून कधी बघितलीच नाहीये ग.
<laughs>
म्हणजे शाळेतली प्रयोगशाळा बघितली होती, पण कॉलेजमधली म्हणजे मोठी प्रयोगशाळा, त्यांची सगळी equipments.
हां,
I am so excited.
खरंच खरंच
मॅडम कुठे भेटणार आहेत, किती वाजता?
येतीलच इतक्यात. अरे खरं तर प्रयोगशाळेत काम करणं हेच मुळात किती एक्साइटिंग आहे, नाही का?
हो,
आणि तुला सांगते, सूक्ष्मजीवांच्या प्रयोगशाळेत मी सुद्धा पहिल्यांदाच जातेय, त्यामुळे तुझ्या इतकी उत्सुकता मला सुद्धा आहे.
करेक्ट. अगं पण त्यांना फोन कर ना, कितव्या मजल्यावर बोलवलं त्यांनी?
अरे मॅडम म्हणाल्या की तुम्ही गेटवरच थांबा, त्या येतीलच इतक्यात.
बर, अच्छा.
बघूयात वाट. येतील बरोबर.
Good morning Akshay, good
अरे
Good morning madam.
morning Anushree.
Hi, good morning.
<laughs> कशा आहात मॅडम?
मी छान. तुम्ही कसे आहात?
आम्ही पण मस्त.
मस्त.
सापडायला काही प्रॉब्लेम नाही आला?
काही नाही, आम्ही तुमची प्रयोगशाळा बघायला उत्सुक आहोत.
<laughs>
चला तर मग, आमचेही सहकारी उत्सुक आहे तुम्हाला सगळं दाखवायला.
चला
चला.
जाऊयात, चला.
चला.
Welcome welcome, आमच्या लॅबमध्ये तुमचं स्वागत आहे. या या या. सर्वात पहिल्यांदा मी तुमची ह्यांची ओळख करून देते. हे आमचे सगळे शिक्षकेतर कर्मचारी,
नमस्ते.
नमस्कार.
हे आम्हाला जी मदत करतात, ह्यांच्याशिवाय आमचं पानही हलत नाही.
<laughs>
<laughs> हे करून देतात तेव्हा आम्ही सगळे प्रयोग तिकडे करतो. आता आपण मुख्य लॅबमध्ये जाऊया. तुला सांगितल्याप्रमाणे आमच्या लॅबमध्ये घेऊन आले की नाही?
खरंच मॅडम, माझा हट्ट इतक्या लवकर पूर्ण केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. <laughs>
No problem. तुझ्यासारख्या लोकांना आणि बाकीच्या इतर अनेक लोकांना ज्यांना सूक्ष्मजीवांची काही माहिती नाही आहे किंवा अर्धवट माहिती आहे, त्यांच्यासाठी आम्हाला हे सगळं करायला खूप आवडेल किंवा आवडतं.
हां, आणि आणि आम्हाला सुद्धा बघायला आवडेल. <laughs>
<laughs>
येस. आणि तुला आठवतंय ना, तू म्हणाला होतास कांद्यावरची बुरशी?
हा, ती काळ्या रंगाची, माझ्या भाषेत धूळ.
हां हां,
हो, पण मॅडम तुम्ही म्हणाला होता ती वसाहत असते, बरोबर?
<laughs>
हो.
हा बघ, ही आता होती की नाही अशी तू तुला दिसते घरी कांद्यावरची
बरोबर.
हा हा हा.
बुरशी, तर ती जर एका प्लेटमध्ये म्हणजे त्यांना जर खाद्य दिलं त्या बुरशीला तर ती एकदम जोमाने वाढते
हं. हं.
हो.
आणि इतकी वाढते, दाखव का जरा, इतकी वाढते की ती ही बघ अशी दिसते.
अच्छा.
बापरे,
ही कांद्यावरची बुरशी आहे?
हो, ही कांद्यावरची बुरशी आहे आणि काळीच आहे की नाही ही
वाटत नाही. हो,
हो.
कांद्यावरची, आणि त्यांना खाद्य दिल्यामुळे भरपूर वाढलेली आहे.
खरंच ती वसाहतच वाटते.
बापरे!
हो,
<laughs>
सिरियसली.
वसाहतच आहे, लाखो करोडो असतील ह्याच्यामध्ये ते,
बापरे.
बापरे!
म्हणून ते आपल्याला डोळ्याला दिसतात, नाहीतर आपल्याला सूक्ष्मदर्शकाचा वापर करावा लागतो, बरोबर?
अच्छा.
हम्म.
हं.
आणि म्हणून कांदा स्वच्छ धुवून घ्यायचा.
करेक्ट.
अक्षय, लक्षात ठेव.
<laughs>
<laughs> आणि ह्याच्यासारखी एक दुसऱ्या प्रकारची बुरशी आहे, ही बघ. ही बुरशी अनेक ठिकाणी सापडते, म्हणजे आपल्याला ती मातीमध्ये पण मिळते किंवा दुसऱ्याही कशा पदार्थांवरती पण येऊ शकते.
हं. हं.
हा.
आणि ही बुरशी जी आहे ती अलेक्झांडर फ्लेमिंगनी पहिल्यांदा त्याच्या लॅबमध्ये ती शोधून काढली
हं.
हो.
आणि ह्याच्यापासनं पेनिसिलिन तयार होतं असा त्यांनी शोध लावला.
ओह!
आणि तेव्हापासनं आपल्याला अँटीबायोटिक्स किंवा प्रतिजैवके खूप आपल्याला त्याच्यापासनं मिळायला लागली, त्याच्यापासनं आणि
अच्छा.
ओके.
दुसऱ्या जीवाणूंपासनं किंवा बुरशींपासनं.
अच्छा.
अच्छा.
माझ्याकडे एक लाडू आहे,
अरे वाह!
खायचा नाहीये.
सॉरी.
हा.
त्या लाडवावरती बघ अशी बुरशी आली आहे, बघ
ओ.
ओह!
आली आहे ना.
हो.
हं.
तर ही जर आपण प्लेट केली तर ह्यासारखीच तुला दिसेल.
हा.
म्हणजे अशी काळी?
काळी का कुठल्या प्रकारची ते प्लेट केल्यावरच कळेल,
अच्छा.
हा.
पण ती बुरशीच आहे एक प्रकारची. तुम्हाला मी वेगवेगळे जीवाणू, विषाणू असे सूक्ष्मजीव सांगितले होते.
हो.
बरोबर.
बुरशीचा प्रकार झाला तर जीवाणू जे असतात ते पण वेगवेगळ्या प्रकारचे असतात,
हं.
बरं.
म्हणजे रॉड शेप, दंडगोलाकृती किंवा स्फेरिकल, गोल गोल असतात ते, गोल एक एकटे असतात किंवा दोघंजणं एकत्र किंवा द्राक्षाच्या घोसासारखे असे वेगवेगळे असतात,
हं.
म्हणजे त्याचे आकार वेगवेगळे असतात.
आकार वेगवेगळे असतात किंवा अंडाकृती पण असतात.
हं.
बर.
सो असे वेगवेगळे सूक्ष्मजीव असतात. ओके, तर ते आता तुम्ही बघा, तर ते आपल्याला ह्या सूक्ष्मदर्शकाखाली बघायला मिळतील.
हम्म.
ओह!
हां, त्याचं कारण असं की आपल्याला साध्या डोळ्याने दिसत नाही,
ओके.
बरोबर.
मग सूक्ष्मदर्शकाच्या खाली बघितलं की ते मॅग्निफाय होतात, मोठे दिसतात
हम्म.
हं.
हम्म.
आणि ते साधारण ह्या सूक्ष्मदर्शकाखाली 1000 पट मोठे दिसतात,
बापरे!
बापरे.
1000 पट. पण तरीसुद्धा जेव्हा तुम्ही ह्याच्यात बघाल तेव्हा ते तुम्हाला छोटे छोटेच दिसतात.
हम्म.
ओके, त्यामुळे त्यांचा साईज किती लहान असेल हे तुम्हाला अंदाज येईल. आता ह्या सूक्ष्मदर्शकाखाली तुम्हाला डायरेक्ट बघता येतं. आमच्याकडे एक असा सूक्ष्मदर्शक आहे की ज्याला एक कॅमेरा अटॅच्ड आहे, त्याला कॅमेरा लावलेला आहे.
बरं. हां
त्यामुळे जे आपल्याला इथे दिसतं ते आपल्याला प्रोजेक्टरवर दाखवता येतं, अशी सोय आहे.
हां. अरे वा.
ह्या सूक्ष्मदर्शकापेक्षा आपण त्या सूक्ष्मदर्शकाखाली बघितलं तर तुम्हाला डोळे फाडून बघायची गरज नाही आहे. तर आपण तिकडे बघायला जाऊया, चला.
चला.
Marathi Vidnyan परिषदेच्या प्रांगणात जे. बी. जोशी फाउंडेशनचे असंख्य प्रयोगशील उपक्रम. पद्मभूषण पुरस्काराचे मानकरी डॉक्टर जे. बी. जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली संशोधन करणारे अनेक विद्यार्थी. भारतातल्या सगळ्यात कठीण समस्येवर, गरिबीवर विज्ञान तंत्रज्ञानाच्या माध्यमातून उपाय शोधण्याचा प्रयत्न करत आहे J. B. Joshi research foundation. Marathi Vidnyan परिषदेच्या प्रांगणात कार्यरत असणारी एक महत्त्वाची शाखा J. B. Joshi research foundation. Marathi Vidnyan परिषदेचं 59वं अखिल भारतीय मराठी विज्ञान अधिवेशन नांदेड इथे संपन्न होत आहे.
मन के हारे हार है और मन के जीते जीत है.
मेरा मन क्यों तुम्हें चाहे.
म्यूजिक की दुनिया का वो चमकता सूरज जिसकी चमक कभी खत्म नहीं हो सकती.
जिया जले जा जले नैनो तले, धुआं चले धुआं चले.
मन से जुड़े गीत और उसके साथ ही महान संगीतकार AR. Rahman के गाने और उनसे जुड़े दिलचस्प किस्से जानने के लिए देखिए रंगोली.
कहीं आग लगे लग जावे है,
रंगोली प्रसारण दर रविवारी दुपारी 12 वाजता, दर गुरुवारी रात्री 8:30 वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर.
Marathi Vidnyan परिषदेचं 59वं अखिल भारतीय मराठी विज्ञान अधिवेशन दिनांक 11 आणि 12 जानेवारी रोजी नांदेड इथे संपन्न होत आहे. हे विज्ञान अधिवेशन सर्वांसाठी खुलं आहे. विज्ञान प्रेमींनी अवश्य लाभ घ्यावा.
आता दुसऱ्या सूक्ष्मजीवांबद्दल माझी सहकारी डॉक्टर श्वेता सांगेल तुम्हाला.
हाय, नमस्कार.
नमस्कार.
अच्छा, तर हे काय आहे?
दही.
दही.
अच्छा, हे ज्याच्यामुळे घट्ट झालेलं आहे त्या सूक्ष्मजीवांबद्दल आपण आता बघूया.
आणि ह्याच्यात पण विविध प्रकारची सूक्ष्मजीव आहेत ज्यांचे शेप्स मॅडम मगाशी म्हणाल्या,
हो हो.
हां, बरोबर.
वेगळे वेगळे शेप्स तसेच ह्याच्यात पण असतात. आणि ह्यांना आपण लॅक्टिक ॲसिड बॅक्टेरिया असं म्हणतो आणि हे आपल्या पोटासाठी फार चांगले असतात.
बर. अच्छा
प्रोबायोटिक्स म्हणून लॅक्टिक ॲसिड बॅक्टेरिया वापरलं जातं. हे जेव्हा आपण मायक्रोस्कोप खाली ठेवणार तेव्हा ते तसे दिसणार आपल्याला, वेगळे वेगळे शेप्स लॅक्टिक ॲसिड बॅक्टेरियाचे.
हां.
अच्छा.
अक्षय, तुला हे दिसत आहेत का सगळे शेप्स जे आहेत? काही रॉड्स आहेत त्याच्यात, मग अशी मॅडम म्हणालेल्या ना, काही गोलाकार आहेत.
हां,
हे सगळं मिश्रण आहे लॅक्टिक ॲसिड बॅक्टेरियाचं जे दह्यामध्ये असतं आणि हे सगळे आपल्या शरीरासाठी फार महत्त्वाचे असतात लॅक्टिक ॲसिड बॅक्टेरिया.
म्हणजे दंडगोलाकृती आहेत ते सूक्ष्मजीव आहेत का?
नाही, दोन्ही आहेत, दोन्ही जे गोल आहेत किंवा रॉड्स आहेत ते सगळे सूक्ष्मजीव आहेत. त्यांना आम्ही स्टेन केलेले आहेत म्हणून ते आपल्याला असे कलर्ड दिसत आहेत, असे रंगीत दिसत आहेत.
बर.
पुढच्या काही जीवाणूंविषयी किंवा बुरशीविषयी माहिती डॉक्टर मलय शहा माझे सहकारी आहेत,
हॅलो,
नमस्ते.
नमस्ते
ते करून
नमस्ते.
सर.
देतील. ओके, मी जरा जाऊन येते, काम करून येते.
बरं,
Okay madam.
okay, Mugdha मॅडमनी तुम्हाला बुरशी दाखवली असेल,
Okay madam. हो.
येस.
कुठल्या रंगाची होती?
काळ्या रंगाची,
आणि
हां.
राखाडी, ग्रे.
अच्छा, मी तुम्हाला एक नवीन टाईपची बुरशी दाखवतो, मी उघडत नाही आहे. हे तुम्ही बघितलं आहे का असं प्रकार बुरशीचा?
नाही, हे तर रव्यासारखं दिसतंय.
हां,
हां, हे तुम्ही घरी पण यूज केलेलं असेल. हे जे ईस्ट आहे ह्याचं नाव आहे सॅक्रोमायसिस सेरिवेसी आणि ह्याचं मानवी जीवाला भरपूर उपयोग आहे, कारण हे ईस्ट यूज करून आपण ब्रेड बनवतो
हां.
बरोबर.
आणि हे ब्रेडला जे आपण उपजाती यूज करतो त्याला म्हणतात बेकर्स ईस्ट.
ओके.
आणि सॅक्रोमायसिस सेरिवेसीमध्ये अजून एक उपजाती आहे जे आपण मद्य पेय ते बनवण्यासाठी यूज करतो, वाईन बनवण्यासाठी किंवा बियर बनवण्यासाठी.
हं. बरोबर.
मग ह्याचं कमर्शियल ॲप्लिकेशन मोठं आहे आणि ह्याचं आकार जे आहे या ईस्टचं हे अंडा आकार आहे. हे ईस्ट जे आहे सॅक्रोमायसिस सेरिवेसी हे मी तुम्हाला मायक्रोस्कोपमध्ये तुम्हाला ह्याचं जे आकार आहे ते तुम्हाला दाखवतो.
मॅडम, हे खरंच एकदम अद्भुत जग आहे सगळं, हो ना?
हो ना?
हो ना, वेगळीच दुनिया आहे खरंच.
खरंच. मॅम, तुम्ही म्हणालात ते मघाशी आपण ज्या सूक्ष्मजीवांच्या वसाहती बघितल्या त्या अशा मुद्दामून घडवून आणता येतात का?
हां.
हो, येतात ना. हा जो मुलगा करतोय की नाही, तर ते असे ह्याच्यामध्ये या ईस्ट जे घातलं आहे सलाईनमध्ये ते खूप जास्त आहेत, दादर स्टेशनसारखे.
हं. हं.
हं.
आता जर त्यांना वेगळं करायचं असेल सगळ्यांना त्या ईस्टना, तर ही टेक्निक वापरतात, आयसोलेशन म्हणतात त्याला.
हं.
आणि ही रॉबर्ट कॉक नावाच्या शास्त्रज्ञांनी शोधून काढली. त्याच्यामुळे जरी ह्याच्यामध्ये मिक्स्ड असतील तरी वेगवेगळे करून आपल्याला ते सेपरेट करता येतात.
आणि सेपरेट झालेले आपल्याला पुढच्या अभ्यासासाठी वापरता येतात.
बरं. पण मग हे बर्नरच्या मध्ये धरून का करतायत?
हां, चांगला प्रश्न आहे तुझा. आता मागच्या वेळेला मी तुला सांगितलं होतं की सगळीकडे सूक्ष्मजीव आहेत, तर ते आता हवेत पण आहेत
बरोबर.
हो.
हं.
आणि आपल्याला फक्त ते यीस्ट यायला हवेत आपल्या प्लेटमध्ये, हवेतले नको, म्हणून दोन बर्नरच्या मध्ये काम करायचं.
हां. हां.
अच्छा.
एक.
समजलं? म्हणजे जे आपल्याला पाहिजे तेवढेच ते तिकडे वसाहत निर्माण होईल, बाकी कुठले आपल्याला नको. त्याला कंटॅमिनेशन म्हणतात. नको असलेले आगंतुक पाहुणे असतात आपले तसे, तर ते नको आहेत आपल्याला, म्हणून हे दोन बर्नरच्या मध्ये काम करायचं.
हं. कळलं.
तुम्हाला जे मी सांगितलं तुमच्या शरीरावरती पण वेगवेगळे जीवाणू असतात, तुम्हाला बघायचे आहेत
हो. हो.
हो.
तुमच्या शरीरावर आहेत ते?
<laughs> चालेल.
तर तुमच्या अंगठ्यांचे ठसे आपण घेऊया.
ओके.
ओके.
ओके, ही माझी सहकारी आहे,
चालेल. हॅलो.
हॅलो.
ती तुम्हाला दाखवेल कसं करायचं. आणि आता हे बघा, तुमच्या अंगठ्यांचेच फक्त जीवाणू यायला पाहिजेत,
हां.
हं.
हो.
त्यामुळे ते पण बर्नरच्या मध्येच करायचं.
बापरे! चटका नाही ना लागणार?
नाही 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 नाही, तर ही करेल तुमच्यासाठी.
<laughs> बरं.
बर.
ओके,
एकदम वेगळाच फील आहे मॅडम, पिक्चर सारखं वाटतंय, फिंगर प्रिंट्स.
हो ना, पुराव्याने शाबित.
<laughs>
हो.
<laughs>
आता हे कधी बघायला मिळेल त्याच्यासारखं?
हां.
चला चला सांगते तुम्हाला. आता बाकीच्यांना इथे काम करू दे. आपण इथे बोललो तर आपल्या तोंडातले जे आहेत ते पण त्याच्यात येतील.
हो. ओ. चला.
चला आपण तिकडे जाऊन बोलूया.
येस.
तुमच्या हाताचे आता ठसे घेतले आहेत,
<chuckles>
त्याच्यावरती जे जीवाणू असतील त्यांना वाढायला थोडा वेळ लागतो, म्हणजे साधारण 24 तास
हो.
उद्यापर्यंत ये.
उद्यापर्यंत येईल. तर तुम्हाला उद्या बघायचं असेल तर उद्या यावं लागेल.
उद्या?
जमेल
<chuckles> ठीक आहे. ऑफिसला जायचंय पण मी उशिरा येईन असं सांगून ठेवेन. <chuckles>
तुला? जमेल?
ॲक्च्युली उद्या माझी एक महत्त्वाची मीटिंग आहे, तर मला थोडीशी त्याची तयारी करायची होती. पण it's okay, रात्री सगळी तयारी करून ठेवते, कारण ते बघणं जास्त महत्त्वाचं आहे.
हो.
मॅडम आमचं ठीक आहे, पण तुम्हाला उद्या वेळ आहे ना?
<laughs> हो.
हां.
आपण करूया.
आपण करू Adjust lecture.
<chuckles> Thank you so much.
तर आम्ही करतो ॲडजस्ट आणि तुम्हाला सगळं उद्या दाखवतो काय काय.
हो. बघू आम्ही नक्कीच.
ओके.
नक्कीच.
येस.
अरे या आमच्या विभाग प्रमुख आल्या बघा, डॉक्टर डोना.
नमस्ते मॅडम.
नमस्ते मॅडम.
नमस्ते, कैसे लगा आपको सब?
बहुत ही अच्छा लगा. बहुत कुछ देखने मिला, नया कुछ सीखने मिला.
अच्छा है.
आणि आम्ही उद्या परत येणार आहोत.
<chuckles> हो.
ओह, व्हेरी नाईस.
<chuckles>
आइए, ज़रूर आइए.
हो.
Sure, thank you so much.
पद्मभूषण पुरस्काराचे मानकरी ICT अर्थात इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल टेक्नॉलॉजीचे कुलपती डॉक्टर ज्येष्ठराज जोशी. Marathi Vidnyan Parishad चे विद्यमान अध्यक्ष 2014 पासून आज तागायत डॉक्टर जे. बी. जोशी यांनी Marathi Vidnyan Parishad चे अध्यक्ष म्हणून विविधांगी असं मोलाचं योगदान दिलं आहे.
जाई काजळ प्रस्तुत मैत्र हे शब्द सुरांचे.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम,
रसिक हो, तरुणाईची सुरेल स्पंदनं जागवणारी एक खास मैफल घेऊन येत आहोत इंग्रजी नववर्षाच्या सुरुवातीला. मैत्र हे शब्द सुरांचे, मैत्र हे तालसुरांचे या मालिकेत.
म्हणे देवा मला पाव दे, क्षण भेटायचा वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, देवाची द्वारी उभा क्षणभरी. आता विश्वात्मके
प्रसारण रविवार दिनांक 5 जानेवारी रोजी रात्री 8:30 वाजता आणि पुनःप्रसारण रविवार दिनांक 12 जानेवारी रोजी सकाळी 10 आणि सायंकाळी 5 वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर. प्रस्तुतकर्ता जाई काजळ. परंपरा 70 वर्षांची.
Marathi Vidnyan Parishad चं 59वं अखिल भारतीय मराठी विज्ञान अधिवेशन नांदेड इथे संपन्न होत आहे.
रुचिरा. प्रसारण बुधवार ते शुक्रवार सकाळी 11:30 वाजता आणि पुनःप्रसारण दुपारी 4 वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
Marathi Vidnyan Parishad स्थापना 1966, त्याच वर्षी पहिलं विज्ञान संमेलन. आज तागायत एकूण 58 संमेलनं, असंख्य विज्ञान उपक्रम. Marathi Vidnyan Parishad म्हणजे विज्ञान भान जगण्यासाठीचा मंत्र नवा.
मराठी साहित्यावर आधारित कार्यक्रम वाचू आनंदे, वाचू आनंदे सोमवार आणि मंगळवार रात्री 8:30, पुनःप्रसारण बुधवार आणि गुरुवार रात्री 10 वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
Marathi Vidnyan Parishad चं 59वं अखिल भारतीय मराठी विज्ञान अधिवेशन नांदेड इथे संपन्न होत आहे.
हे अक्षय, कशा दिसत असतील रे त्या वसाहती?
हो ना, मी पण खूप एक्सायटेड आहे. रादर कालपासून आपण एका वेगळ्याच दुनियेत वावरतोय असं वाटतंय.
हो ना, सूक्ष्मजीवांच्या दुनियेत.
<laughs> खरंय.
<laughs>
Hello, good morning.
Good morning.
Good
Good
Hello, good morning.
morning.
morning madam.
Morning. काय म्हणताय, एक्सायटेड
एकदम मस्त, आम्ही खूप उत्सुक आहोत.
येस.
हो ना?
येस.
माझे हे दोन सहकारी आहेत, ते आता तुम्हाला त्याच्याबद्दल सांगतील.
नमस्ते.
नमस्ते सर. नमस्ते मॅडम.
नमस्ते.
सो ये जो आपने कल अंगूठे का निशान दिया था इस प्लेट के ऊपर, तो आप देख सकते हैं इसके ऊपर कॉलोनीज आई हैं।
हां.
ओ
ओ.
सो जिस तरीके से आपके हाथों के ऑर्गेनिजम्स इस प्लेट पर आए हैं, वैसे हमने बहुत सारे एक्सपेरिमेंट्स किए थे बच्चों के साथ।
हम्म.
तो बच्चों के बालों के ऊपर, उनके गले के पीछे, नाक में, कान में, मुंह के अंदर, सबके अंदर ऑर्गेनिजम्स होते हैं।
ओ.
हमारा पूरा शरीर ऑर्गेनिज्म से भरा हुआ है और ये सारे ऑर्गेनिजम्स हमें हेल्प करते हैं हमारे इम्यूनिटी को लेकर, हमारे डाइजेशन को लेकर। ऑर्गेनिजम्स बाहर नहीं, अंदर भी होते हैं हमारे, और ये सारे हमें हेल्प करते हैं।
हा, म्हणजे शरीरावर आणि शरीराच्या आतमध्ये सुद्धा, जसं मॅडमनी सांगितलं होतं तसं. पण मॅडम, जेव्हा आता आपल्याला बरं नसतं तेव्हा युरिन टेस्ट केली जाते, तर ती टेस्ट पण अशाच वसाहती तपासून केली जाते का?
हम्म.
युरिन पण आणि कधी कधी रक्त तपासणी पण करतात बघा,
हा हा हा.
हम्म.
आणि त्याला सुद्धा वेळ लागतो. वेळ लागतो की
बरोबर बरोबर.
हो बरोबर, रिपोर्ट यायला वेळ
नाही?
2 दिवस
लागतो.
वेळ 2 दिवस लागतो.
लागतात कधी कधी.
तर हे अशाच वसाहती आणि त्याच्या अँटीबायोटिकचा प्रतिसाद काय आहे ते बघण्यासाठी वेगळ्या टेस्ट असतात, त्या आता मी तुम्हाला दाखवते.
मॅडम, अँटीबायोटिक म्हणजे प्रतिजैविक.
बरोबर
त्यावरून आठवलं की बरेचदा डॉक्टर आपल्याला सांगतात की प्रतिजैविकांचा म्हणजे अँटीबायोटिकचा कोर्स पूर्ण करायचा.
बरोबर.
त्याचं काय कारण आहे?
मी सांगते, आधी आपण ते प्रयोग बघूया.
चालेल
चालेल
बघूया, आपण तिकडे जाऊया.
चालेल.
चालेल.
मगाशी तू विचारलं होतंस ना की लघवी किंवा रक्त तपासतात तेव्हा काय काय करतात,
हो.
हम्म.
तर आता बघूयात आपण. आता ही सांगेल.
हां, हे कालचेच सॅम्पल आहेत का आमचे अंगठ्याचे होते तसे?
नाही नाही, कालचे नाही. तिने मगाशी विचारलेलं ना, लघवीचे नमुने वगैरे आपण तपासतो, हे त्याची टेस्ट आहे.
हां हां हां.
याला म्हणतात AST, antibiotic sensitivity test म्हणतात या टेस्टला.
ओके.
अच्छा.
बर.
आता जेव्हा आपण डॉक्टरांकडे जातो की आपल्याला काही दुखतंय लघवी होताना वगैरे, तेव्हा मग ते आपल्याला सांगतात टेस्ट करून घ्या. तेव्हा जेव्हा आपण टेस्ट करतो तेव्हा मग आपण त्याच्यातून ह्या वसाहती बनवतो.
बरोबर.
जसं मॅडमनी मगाशी समजवलेलं कशा वसाहती बनतात, मग ही
हो.
हम्म.
टेस्ट करतो आणि ही टेस्ट केल्यानंतर हे जे दिसत आहेत असे, हे अँटीबायोटिक डिस्क आहेत.
त्या छोट्या छोट्या.
हां, ह्या छोट्या छोट्या ह्याच्यावर अँटीबायोटिक टाकलेले आहेत.
हो.
मग ते आम्ही ह्याच्यावर ठेवतो आणि नंतर त्यांना आपण ग्रो करतो, म्हणजे आपण परत त्यांना वाढायला देतो.
ओके.
त्यांना ते हे खाद्यपदार्थ आहे.
हम्म.
आणि ते झाल्यानंतर त्याच्यावरती हे असे झोन्स दिसतात आपल्याला, हे असे झोन्स दिसायला लागतात.
बर.
ओके.
मग त्याचं प्रमाण कमी अधिक असू शकतं.
हो, आता जसं ते सूक्ष्मजीव त्याला प्रतिसाद देतात, रिॲक्ट करतात,
रिॲक्ट कर.
हं.
तसे हे इथे आपल्याला अशा प्रकारचे झोन्स दिसतात.
हां.
आणि मग ह्याच्यावरून हे रिपोर्ट्स आपण डॉक्टरांना देतो आणि मग डॉक्टर्स आपल्याला ह्याच्यावरती प्रॉपर जे अँटीबायोटिक असतील ते आपल्याला ते देतात. मग हे खूप महत्त्वाचं आहे.
अच्छा.
हे टेस्ट केल्यानंतरच कोणतं अँटीबायोटिक घ्यायचं ते आपल्याला समजतं. आणि नेहमी डॉक्टर आपल्याला असंही सांगतात की बंद नाही करायचं, नेहमी डोस कंप्लीट
बरं. हं.
हो हो हो.
करायचा सगळा.
बरोबर.
बरोबर.
त्याचं कारण हेच आहे की हे जे आहेत सूक्ष्मजीव त्याच्यावरती जे आलेले आहेत
हं, हं.
हं.
त्यांना कम्प्लिटली आपण मारून टाकायचं आहे, नाहीतर मग आपल्याला ते परत होतं. मग म्हणून डॉक्टर सांगतात की डोस सगळं कंप्लीट करायचं, हे फार महत्त्वाचं आहे आपल्यासाठी.
हां.
बरं.
आत्ता व्यवस्थित समजलं आम्हाला.
आणि एक
हं.
मी ॲड करते की आता ह्याच्यामध्ये जर तू बघितलंस तर ह्याच्या भोवती असा झोन नाही आहे बघ,
हां. हो.
हं.
ह्याच्या भोवती झोन नाही आहे, म्हणजे ह्याचा अर्थ असा की त्या अँटीबायोटिकला ते प्रतिसाद देत नाहीत,
नाही.
अच्छा.
म्हणजे ते कितीही घेतलं तरी त्याचा उपयोग नाही.
त्याचा काही उपयोग नाही, ते रेझिस्टंट
हां,
ओके.
होतात.
ड्रग रेझिस्टंट म्हणतात त्याला.
अच्छा.
त्यामुळे ही जसं म्हणाली की डोस पूर्ण करायचा, अर्धवट झाला डोस की ते रेझिस्टंट होतात.
हां.
अच्छा, म्हणजे पुढच्या वेळी त्या औषधाचा त्या सूक्ष्मजीवांवर परिणामच होणार नाही.
परिणाम.
परिणामच होणार नाही.
अगदी बरोबर,
अच्छा.
हं.
असं आहे ते.
आणि मॅडम, मगाशी सुद्धा एक माझ्या मनात प्रश्न आला की तुम्ही म्हणालात की आपल्या हातावर सूक्ष्मजीव असतात, ते सगळं आम्हाला तुम्ही समजावून सांगितलं.
बरोबर, हां, हो,
तर आपण सॅनिटायझर वापरतो ना, तर त्याचा कसा नेमका उपयोग होतो?
अगदी मस्त प्रश्न आहे.
हां.
आपण आता बघ इकडे तिकडे जात असतो, लोकलमध्ये जातो, कुठेही आपला हात लागतो, तर त्याच्या आधी आपल्या आधी कोणाचा हात तिथे लागलेला असेल माहीत नाही,
हो. हो.
बरोबर.
त्याच्या हातावरचे आपल्या हातावर येऊ शकतात,
हं.
हो.
बरोबर.
हो.
तर त्याला म्हणतात ट्रान्झियंट, म्हणजे टेम्पररी ते येतात आपल्या हातावर.
हां.
तर आपल्या हातावर तर असतातच, नेहमीच असणारे असतात, तर ते आपले असतात.
हं.
पण हे जे येतात आपल्याला ते आपल्याला नको असतात, कारण काय माहिती आपल्या आधी काय कोणी त्याला हात लावलाय,
हं.
बरोबर.
त्याला सर्दी झाली असेल किंवा काय झालं असेल, तर त्याच्यानंतर त्यांनी तो तिथे हात लावला, त्यालाच आपण हात लावला, तर ते आपल्या हातावर येतात, ते आपले नाही आहेत की नाही.
हं. नाही.
हं.
मग आपण जेव्हा सॅनिटायझर वापरतो तेव्हा हे जे ट्रान्झियंट असतात ते निघून जातात,
अच्छा.
अच्छा.
सगळे मारले जात नाहीत आणि मारले जाऊही नाहीत,
हां.
म्हणजे मगाशी आपण पाहिलेल्या त्या सगळ्या प्लेट्स दाखवलेल्या सरांनी,
बरोबर.
हो, हो.
हं.
ते त्याच्यातले काही चांगले पण असतात जे आपल्याला आपल्या शरीरावर हवेही असतात.
ओके. हं.
तर त्यामुळे ते मारले जाऊ नयेत. पण दुसरे जे असतात इकडनं तिकडनं आलेले ते मारले जावेत.
हां.
त्यामुळे आपल्याकडे पद्धत होती बघ पूर्वी, घरात आले की हातपाय धुवायचे,
हो.
बरोबर.
<chuckles>
ते आपण बाहेरनं आणलेले सगळे जीवाणू मारण्याचीच एक पद्धत होती ती.
बरोबर.
अच्छा.
मॅडम, आपल्याला आजार होऊ नये म्हणून आपण प्रतिबंधकात्मक उपाय करतो, म्हणजे लसीकरण करतो.
बरोबर.
तर त्या लसीकरणाविषयी सांगा ना.
लसीकरण आपण लहानपणापासून म्हणजे अगदी 1 महिन्याचं बाळ असतं तेव्हापासून सुरू करतो.
हं. बरोबर.
म्हणजे BCG देतात, त्याच्यानंतर ट्रिपल देतात म्हणजे डिफ्थेरिया पर्टुसिस म्हणजे डांग्या खोकला आणि
हं.
DPT, tetanus
tetanus असं ते लसीकरण असतं.
हं.
मग टायफॉईडचं असतं, असे वेगवेगळे लसीकरण असतं.
बरोबर. हं.
आणि आता कोरोनामध्ये आपण आत्ता बघितलंच आहे लसीकरण.
हो.
तर ते लसीकरण करतात कारण भविष्यामध्ये आपल्याला तो रोग होऊ नये म्हणून किंवा त्याची शक्यता कमी आपण करतो, बरोबर.
हं.
तर त्याच्यामध्ये जे जीवाणू किंवा विषाणू वापरतात त्यांची ताकद कमी केली जाते.
बरोबर.
म्हणजे ज्यामुळे आपल्याला रोग होऊ शकतो त्याची ताकद कमी करतात आणि आपल्या शरीराची इम्युनिटी किंवा प्रतिकारशक्ती ज्यामुळे वाढते ते फक्त भाग त्या जीवाणूमध्ये ठेवतात.
हं.
हे जे जीवाणू असतात ज्यांची ताकद कमी केलेली असते पण त्यांची प्रतिकारशक्ती निर्माण करण्याची क्षमता असते, तर ते आयदर इंजेक्शनद्वारे किंवा तोंडावाटे ओरल पोलिओ ते देतात.
हं. हं. हं, हं.
म्हणजे आपली प्रतिकारशक्ती वाढत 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 जाते, त्यामुळे तो रोग होण्याची शक्यता कमी होते.
बरोबर.
असं काही नाही की तो होणारच नाही, पण खूप शक्यता कमी होते.
होणारच नाही.
यामुळे आपला तो डांग्या खोकला आता ऐकिवातच नसेल तुमच्या कोणाच्या.
आणि स्मॉल पॉक्स नाही का, पूर्वी केवढं स्मॉल पॉक्सचं
खरंय. हो. देवीची साथ यायची असं
देवीची साथ,
असायचं, साथ यायची,
ऐकलं होतं. खरंय.
येस.
आता नाही आहे कारण आपण एवढं लसीकरण केलेलं आहे. तसंच आता पोलिओचं पण आपण सतत सतत कॅम्प सुरू असतात लसीकरणाचे,
बरोबर.
तर त्याच्यामुळे पोलिओ आपला नाहीसा करायचा आपला प्रयत्न
बरोबर.
प्रयत्न आहे.
आहे.
खरं तर याविषयी जितकं बोलू तितकं कमीच आहे, नाही? म्हणजे एक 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 प्रश्न येत आहेतच मनात.
खरंच.
खरंच मॅडम, ही सूक्ष्मजीवांची जी दुनिया आहे ना ती अद्भुत आहे आणि आमच्या मनात खूप प्रश्न आहेत, पण तुमच्या निमित्ताने थोडी का होईना आमची तोंड ओळख तरी झाली या दुनियेशी, नाही का?
हो ना.
खरंच, खरंच. न दिसणारी दुनिया तुम्ही आम्हाला दाखवलीत.
आणि तुमच्यासारख्या अनेक जणांना ती दिसावी अशी आमची इच्छा आहे.
तुम्ही खूप वेळ दिलात, त्यामुळे तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण टीमला खरोखर मनापासून thanks.
हो. खूप खूप मनापासून धन्यवाद.
अरे, आम्हाला पण खूप मजा आली तुमच्याबरोबर हे सगळं दाखवायला.
हो. चला मॅडम.
आणि आम्ही परत येऊ.
येस, नक्की या.
नक्की. आता तुमचा खूप वेळ घेतला, पण आता आम्हालाही निघावं लागेल. मलाही ऑफिसला जायचंय.
हो हो, येस
हिची सुद्धा मीटिंग आहे.
आमचं पण लेक्चर आहे मॅडम,
येस, आमचं पण lecture.
Yes, yes, yes.
practicals आहेत.
पण पुन्हा नक्की भेटूया.
Yes yes, okay, अच्छा.
Thank you. मंडळी, आज आपण आलो होतो VS college of arts science and कॉमर्सच्या मायक्रोबायोलॉजी डिपार्टमेंटच्या प्रयोगशाळेत.
अशी ही विज्ञान सफर आम्ही आपल्याला आमच्या विज्ञानं जनहिताय या मालिकेतून घडवत असतो. तर मंडळी, आजच्या भागाचे प्रश्न. पहिला प्रश्न आहे, सूक्ष्मजीवांच्या वसाहतीची वाढ होण्यासाठी किमान किती वेळ लागतो?
प्रश्न दुसरा, बुरशीचा उपयोग करून सगळ्यात आधी कोणत्या प्रतिजैविकाचा शोध लावण्यात आला?
तर बघत रहा विज्ञानम जनहिताय, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
विज्ञानम जनहिताय, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
आणि आता मागच्या भागातल्या प्रश्नांची उत्तरं.
या भागाचे पुनःप्रसारण शनिवार दिनांक 11 जानेवारी रोजी रात्री 9 वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
तर्क सुसंगत विचारसरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानं जनहिताय, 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 विज्ञानं जनहिताय.
Marathi Vidnyan Parishad प्रस्तुत विज्ञानं जनहिताय.